मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ झालेला अपघात, रेल्वेतील प्रवाशी एकमे दोन समोरून येणाऱ्या रेल्वेमधील प्रवाशी, एक लोंबकळणारे प्रवाशी एकमेकांना घासून गेले आणि त्यामुळे दोन्ही रेल्वेतले प्रवाशी, काही रेल्वे रेल्वे प्रवाशी रुळावर पडले आणि त्यांचा तिथेच अंत झाला. असा अपघात होता. तरीही मुंबई लोकलच्या मागे लागलेलं शुक्ल काष्ट थांबण्याची नावं घेत नाही. गेल्या वेळचा रेल्वे अपघात जो होता तो लोकलमधला होता आणि प्रवाशांचा त्याच्यामागे प्रवाशांची चूक होती, ते तेवढीच रेल्वेची सुद्धा चूक होती. पण आजचा मी विषय सांगणार आहे, आता गेल्या वेळचा जो प्रकार होता तो सेंट्रल रेल्वेच्या अंडरचा होता आणि आजचा जो मी विषय सांगणार आहे तो आहे वेस्टर्न रेल्वेचा. मित्रो, वेस्टर्न रेल्वे लाईन जी आहे ती नेहमी चर्चेत असणारी रेल्वे लाईन आहे. ही एक बिझी असलेली रेल्वे लाईन आहे आणि सेंट्रल रेल्वेच्या मागोमाग किंवा सेंट्रल रेल्वेच्या कधीकधी जास्तसुद्धा प्रवासी या मार्गावर प्रवास करीत असतात. कारण या मार्गावर अंधेरी, बोरिवली अशी महत्त्वाची रेल्वे स्टेशन्स आहेत जिथं मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे आहेत, ऑफिसेस आहेत. दादर एक रेल्वे स्टेशन आहे. सेंट्रल रेल्वेच्या तुलनेत यामध्ये प्रचंड धक्काबुक्की होते. गर्दी किती कोणाकडे जास्त असते, सेंट्रलला की वेस्टर्नला, ह्याच्यात आपण पडूया नको, पण धक्काबुक्की वेस्टर्न रेल्वेला रेल्वे लाईनला जास्त प्रमाणात असते. जे मुंबईकर आहेत त्यांना ह्या गोष्टी रोजच्या आहेत, त्यांना माहिती असतील. तर वेस्टर्न रेल्वे लाईनचा विषय एक वेगवे वेगळा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर दादरकडून जेव्हा दादरकडून जेव्हा विरारला रेल्वे जात असते त्यावेळी मीरा रोड, नालासोपारा इथली जी प्रवासी मंडळी आहेत ती मुद्दामहून कारण नसताना विरारपर्यंत जातात आणि विरारवरनी उलटा प्रवास हा उलटा उलटं जातात आणि न विरारवरून त्या त्यांना जायचं असतं कुठे, तर जायचं असतं चर्चगेटला जायचं असतं, कोणाला दादरला जायचं असतं किंवा आणि कुठे जायचं असेल तर ही मुद्दामहून विरारला जाणाऱ्या रेल्वेकडे चढतात, रेल्वेमध्ये चढतात, नालासोपारा असेल किंवा मीरा रोडची मंडळी, आणि ती विरारवरून परत उलट्या दिशेनं येतात, दादरला असेल किंवा चर्चगेटला. तर असा प्रवास करतात. ही अलीकडे काही प्रवाशांनी शोधून काढलेली क्लुप्ती आहे की आपल्याला बसायला जागा मिळावी यासाठी. तर असा हा प्रवास काय केला जात नाही की हा हा प्रवास काय बेकायदेशीर असतो असं नाही. असा रेल अशा रेल्वेचं तिकीट काढायचं असेल, तुम्हाला असा प्रवास करायचा असेल तर मीरा रोड असेल किंवा नालासोपारा असेल, तिथले लोकं कसं तिकीट काढतात, तर मला दादरला जायचं असेल आणि मला विरारला जाऊन तिकडून उलटं दादरला यायचं असेल तर मी मागताना तिकीट मागणार दादर द्या व्हाया विरार असे सांगायचं. रेल्वे स्टेशनवर तिकीट काढताना दादरला किंवा चर्चगेट द्या व्हाया विरार, म्हणजे तुम्ही नालासोपारा किंवा मीरा रोडवरनी विरारला जायचं आणि विरारवरनी त्याच रेल्वेनं तिकडे जायचं. त्याचा फायदा काय होतो, तुम्हाला आठ दहा रुपये जास्तीचे जातात, पण विरारमध्ये जी धक्काबुक्की होते गाडीत बसण्यासाठी ती तुम्हाला बस ती तुम्हाला टाळता येते आणि तुम्हाला बसायला जागा मिळते. हाच एक उद्देश होतो उद्देश असतो याच्यामागे. तर मित्रांनो, काही वर्षांपूर्वी मुंबईमध्ये जे रेल्वेमध्ये महिलांना होणार त्रास लक्षात घेऊन, आता एवढा काही रेल्वेमध्ये महिलांना त्रास होतो असं मला वाटत नाही. मुंबईमध्ये रेल्वेची वाहतूक जी आहे ती महिलांसाठी निर्धोक आहे. महिलांमध्ये महिलांच्या बाबतीत तिथे छेडछाडसुद्धा होत नाही, कारण पब्लिक एवढं अलर्ट असतं की एखाद्या महिलेला धक्काबुक्की झाली मुद्दामून मुद्दामून किंवा छेडछाड झाली तर ते एवढं लगेचच संताप संताप होतो त्या पब्लिकचा आणि त्याला कोणतीही सजा तिथे मिळू शकते. त्यामुळे रेल्वेमध्ये महिला असुरक्षित आहेत लोकलमध्ये असं म्हणता येण्यासारखी परिस्थिती अजिबात नाही. तरीसुद्धा सरकारनं एक काहीतरी आपण करतो आहोत महिलांसाठी असं दाखवण्यासाठी रेल्वेसाठी एक स्पेशल डबा ठेवला. तसा तो वेस्टर्न लाईनलासुद्धा ठेवला गेला. पण विरार स्टेशनवर आलेली गा रेल्वे गाडी, त्याच्यामध्ये एवढी महिलांच्या डब्यामध्ये गुंडगिरी चालते, धक्काबुक्की चालते की एकमेकांच्या झिंज्या उपटण्यापर्यंतसुद्धा ही मजल जाते. तोच प्रकार दोन दिवसांपूर्वी विरारवरनी जी दादरच्या दिशेने जाणार रेल्वेमध्ये घडला. मी सांगितलं ज्याप्रमाणे तशी मीरा रोड, आणि महत्त्वाची म्हणजे ही सात वाजून सत् सत्तावन्न मिनिटाची महिलांसाठी असलेली स्पेशल ट्रेन होती. म्हणजे सर्वच्या सर्व डबा हे महिलांसाठी होते. या महिला स्पेशल ट्रेनमध्ये सुद्धा एवढी दादागिरी चालते कशी, ते आता आपण पाहू. मित्र हो, रेल्वेचे डबे प्रचंड भरलेले असतात, लोकल डबे. हा तो अगोदरच मी व्हिडिओ बनवलेला आहे. पुरुषांच्या डब्या डब्यांमध्ये सुद्धा लोटालोटी होते, परंतु लोटालोटी जरी झाली तरी प्रत्येकजण एकमेकाला सांभाळून घेतो. तशी बाजू, तशी गोष्ट महिलांच्या डब्यामध्ये अजिबात आढळत नाही. विशेष करून विरारच्या बाबतीत बोलतो मी. हे सगळं मी व्हिडिओ करतो ते विरार बेस आहे. इतर ठिकाणी महिलांमध्ये काही गुंडगिरी एवढ्या प्रमाणात चालत नाही, दादागिरीसुद्धा एवढ्या प्रमाणात चालत नाही.
विरारला असं असतं की एखादी महिला जर येत असेल, जरा रेल्वे सुटता सुटता एखादी रेल्वेच्या डब्यात चढण्यासाठी, तर तिनं तो मूर्खपणा करू नये आणि चढायचं असेल तर पुरुषांच्या डब्यामध्ये चढावा. महिलांच्या डब्यामध्ये तिला घेतील याची गॅरंटी नाही, उलट लोटून देण्याची शक्यता जास्त असते. महिला विरारमध्ये चढताना महिला या महिलांच्या डब्यात सुरक्षित राहतात, पुरुषांच्या डब्यात नव्हे. हा व्हिडिओ जे ऐकत असतील त्यांना, ते जर मुंबईतले असतील तर त्यांनाही मी सांगतो ते अनुभव निश्चित आलेले असतील. तर ही जी एक महिला होती या घटनेतली, ती महिला रेल्वेतून जाण्यासाठी I think चार नंबरच्या डब्यामध्ये चढली. तिचा नेहमीचा डबा असतो पाच नंबरचा, ती चार नंबरच्या डब्यात चढली कारण तिला त्या दिवशी पायाला काहीतरी जखम झाली होती, त्यामुळे ती पाचवा डबा पकडू शकत नव्हती, रेल्वेत जाण्याच्या बेतात होती, त्यामुळे ती त्या डब्यात चढली. तर तिथे काही कारण नसताना काही महिला रेल्वेच्या दारातच उभ्या होत्या. त्यांना ते त्या एका ते एका महिलेला त्यानं बाजूला सरकायला सांगितलं, त्याच्यावरनी वादावादी झाली आणि तिनं अक्षरशः ही जी महिला होती चढणारी महिला, तर तिच्या दोन चार आवाज काढला आवाज काढले. आता जिचा आवाज काढले ती महिला होती मराठी आणि जिनं आवाज काढले ती महिला होती भैया, म्हणजे अमराठी हिंदी होती. बघा बरं, मुंबईत ह्या लोकांची दादागिरी किती वाढते आहे याचं एक उत्तम उदाहरण. नंतर आणि महत्त्वाचं म्हणजे एवढी दादागिरी वा ते भांडण सुरू झालं की ही महिला बाहेर पड पडूसुद्धा शकत होती, इतकी ती दादागिरी वाढली. आणि शेवटी मग काही महिलांनी तिला धरलं आणि तिला आत घेतलं. त्यानंतर पोलीस इथे आले. पोलिसांनी बघा, मुंबई पोलिसांचं एकेकाळी नाव होतं किती आणि आता ते कुठे गेलं ह्याचं मी उत्तम उदाहरण सांगतो. ह्या मुंबईच्या पो पोलीस रेल्वे पोलीस इथे आले. रेल्वे पोलीस आल्यानंतर त्यांनी ह्या दोघींना घेतलं, ताब बाहेर काढलं आणि त्यांना ताब्यात घेतलं. त्या तिच्यावर असा अन्याय झाला होता, तिनं तिची कहाणी सांगितली. तिचं मंगळसूत्रसुद्धा तुटलं होतं, डोक्याला लागलं होतं, पायाला तर अगोदरच जखम होती. तर तिच्यावर प्राथमिक उपचार केले गेले. नंतर तिचं मंगळसूत्र तुटलं होतं म्हणून ज्या महिलेनं हे केले प्रकार, ती भैया महिला होती, तिच्याकडून पाच हजार रुपये पोलिसांनी उकळले. त्यातले दोन हजार ही जी अफेक्टेड महिला होती, जिच्यावर जिचं मंगळसूत्र तुटलं होतं, तिचे भरपाई म्हणून तिला दोन हजार रुपये दिले आणि उरलेले तीन हजार रुपये रेल्वे पोलिसांनी खिशात टाकले. आता प्रकरण एवढ्यातच थांबत नाही. ही महिला काही गुन्हा दाखल करू नये, फिर्याद देऊ नये याच्यासाठी तिच्यावर अप्रत्यक्षपणे दबाव आणला की तू आता फिर्याद जर दिलीस तर हे प्रकरण पुढे वाढेल, तुलाही सुद्धा यावं लागेल, कधी कधी ती कोर्टात केस उभे राहिल्यावर तुला साक्षीसाठी बोलवतील वगैरे वगैरे. मग ह्या महिलेने सुद्धा विचार केला की आपण असं प्रकरण वाढवलं तर खरोखर आपल्याला कोर्टामध्ये ते प्रकरण जाईल, नंतर तिथे आपल्याला जायला साक्षी पुराव्याला वगैरे हे सगळा खर्च कशाला करायचं, जाऊन दे, मिटलं ना प्रकरण, जाऊन दे आता. त्या महिलेला दुसऱ्या महिलेलासुद्धा पोलिसांनी समजवलं आणि हे प्रकरण मिटून दिलं. मित्र, हे प्रकरण मिटल्यानं ही समस्या थांबणाऱ्यातली नाही. खरं म्हणजे ही जे वेगळे डबे जे आहेत ते सुरू करण्याची काहीसुद्धा गरज नव्हती. इतके वर्ष महिला रेल्वेतून प्रवास करतायत, ठीक आहे, किरकोळ चोऱ्या वगैरे होतात त्या, असं काय महिला त्या महिलांच्या डब्यात होत नाही असा विषय नाही. पण आज तुम्ही बघताय मित्रांनो, वि विशेष करून विरारचं मी उदाहरण नेहमी देतो, कारण ह्या रेल्वेमध्ये विरार स्टेशनवर इतक्या मोठ्या प्रमाणावर भांडणं होतात, इतक्या मोठ्या प्रमाणावर भांडणं होतात की एकमेकांना लोटून देण्याससुद्धा महिला पाहत नाहीत मागे पुढे. इतकं हे प्रमाण वाढलेलं आहे. आता त्याच्यात एक अशी गोष्ट कळली की ह्या महिला ज्या आहेत, ज्या महिला स्पेशल डब डब्यातून नाही, महिला स्पेशल गाड्या असतात काही रेल्वे गाड्या, त्याच्यामधून पूर्णच्या पूर्ण डबे महिलांचेच असतात. तर त्या गाडीतून जाताना त्यांचा एक डबा ठरलेला असतो, प्रत्येक ग्रुप त्यांचा त्यांचा डबा वाटून घेतो. समजा एक मै अमुक एक महिलांचा ग्रुप आहे, तर त्या चार डब्यात चार नंबरच्या डब्यात चढायचं असं त्यांनी ठरवलेलं असतं. मग त्या ग्रुपच्या सगळ्या महिला त्या चार ड नंबरच्या डब्यात चढतात, त्यांना इतर महिलांना त्या डब्यात घेतलं जात नाही. आणि ते घेत इतरांनी कोणी येऊ नये म्हणून ही एक महिला जी आता तुम्हाला सांगितली, जी भैया महिला होती, ती त्या रेल्वेच्या डब्यात उभी होती, रेल्वेच्या दारापाशी उभी होती, कोणी येऊ नये म्हणून. इतकी दादागिरी मस मला सांगा, प्रत्येकजण जो तो स्वतःचं तिकीट काढतो, रेल्वेचा डबा कोणीच बुक करीत नाही मित्रांनो, लो लोकल रेल्वेचा, तरीसुद्धा ही दादागिरी कशासाठी? आणि प्रत्येकजण तुम्ही बघताय मुंबईच्या लोकलमध्ये पुरुषसुद्धा ग्रुप असतात, पुरुषसुद्धा ग्रुप असतात, पण ते ग्रुप त्या ग्रुपचे मेंबर असं नाही म्हणत की त्याच्या पलीकडे एका पुरुषांना कोणी आलंच नाही पाहिजे त्या डब्यामध्ये, असं कोणीच म्हणत नाही. ते सामावून घेतात. उलट एखादा नवखा असेल तर त्याला ॲडजस्ट करतात. तुम्हाला जिथे उतरायचं असेल, तुम्हाला गर्दीचा अनुभव नसेल, म्हणजे मुंबईमध्ये जे एका स्टेशनवर गाडी थांबली की उतरणारे प्रवासी आणि चढणारे प्रवासी हे एवढं जोरात काम सुरू असतं की तुम्ही नवखे जर असाल तर तुम्ही त्या प्रवाहाबरोबर कुठेही भरकटले जाऊ शकता. म्हणून तुम्हाला जर असं नवखे असलं असं कळलं एखाद्या प्रवाशाला तर तुम्हाला सांगतो की इथे तुम्ही उभे राहा, नाही तर तुम्हाला धक्काबुक्की होऊ शकते मोठ्या प्रमाणात. इतकं तुम्हाला सांभाळून घेणारी मंडळी ह्या पुरुषांच्या डब्यामध्ये पाहायला मिळेल, असं महिलांच्या डब्यामध्ये काहीसुद्धा आढळून येणार नाही. आणि या महिलांच्याच तक्रारी आहेत. महिलांच्या डब्यामध्ये काही कुठल्या पुरुषांना जाऊन या गोष्टी सफर केलेल्या नाहीत किंवा कोणी भोगलेलं नाही, महिलांच्या त्या तक्रारी आहेत. आणि विशेष करून वेस्टर्न लाईनला तर ह्या प्रमाण हे प्रमाण प्रचंड आहे, प्रचंड आहे. त्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे रेल्वेत तुम्ही चढलात की तुमची सुरक्षा तुम्हालाच घ्यायला लागते. कोणी तुमच्या मदतीला जग आपल्या या भारतामध्ये रेल्वे पोलीस यंत्रणा आहे, नंतर स्वतंत्र पोलीस यंत्रणा आहे, त्यातला कोणीसुद्धा तुमच्या जीवाची दखल घेत नाही. मुंबईमध्ये एवढी किड्यामुंग्यासारखी माणसं मरतात, कोणीसुद्धा त्याची दखल घेत नाही, कोणी त्याच्यामागे अफसोस करीत नाही, कोणी त्याचं दुःख वाटून घेत नाही. त्यामुळे आपली आपली सुरक्षा आपल्यालाच घ्यायला लागते. मित्रांनो, काही आता ज्या मै जी महिला ही याच्यामध्ये सफर झाली, जिनं हे भोगलं सगळं, ते महिलेनं मागणी केली आहे की रेल्वेची संख्या वाढवायची. रेल्वेची संख्या वाढवून विषय हा सुटणाऱ्यातलाच नाही. मला तर म्हणायचं आहे की महिला स्पेशल ट्रेन बंद करा, ज्या पूर्वीसारख्या चालू होत्या तशा चालू राहून देत रेल्वे, त्याच्यामध्ये मिक्स राहतील पुरुष पुरुष स्त्रिया पुरुष स्त्रिया. काही पुरुष तिथे कोण रेल्वेमध्ये करत नाही असं रेप वगैरे. एखाद्या ठिकाणी होत असेल, ज्या पूर्वीची उदाहरणं कोणीतरी देईल किंवा असं चालत्या गाडीमध्ये रेप झाला वगैरे. मुंबई लोकलचा प्रवास काही एवढा असा नसतो की जिथे चालत्या गाडीमध्ये असं काही होईल. पण हे प्रकार तर टळतील, एखादा पुरुष ते वाचवायला तरी राहील कोणीतरी, असं काही होतं आहे म्हटल्यावर. आणि अशा गोष्टी घडणारसुद्धा नाहीत पहिली गोष्ट. कारण जेव्हा पुरुषांचे डबे असतात त्याच्या पुरुषांच्या डब्यामध्ये जर एका खूप लेडीज असतात, पुरुषांच्या डब्यामध्ये कोणी लेडीज असतात नसतात असा नाही विषय. मग हे लाड हवेतच कशासाठी? लेडीजसाठी वेगळा डबा, लेडीजसाठी वेगळा डबा जर सरकारनं काढला तर त्या डब्यामध्ये लेडीजच्या डब्यामध्येच लेडीज असल्या पाहिजे, त्या पुरुषांच्या डब्यामध्ये पण लेडीज असतात. मग त्यांची काळजी कोण घेतं? सरकार घेतं का? म्हणजे प्रकार हवेतच कशासाठी? उलट जेव्हा असे डबे असतील, मिक्स डबे, म्हणजे ज्याच्यामध्ये पुरुषसुद्धा असतील, स्त्रीमध्ये स्त्रीसुद्धा असतील, तर त्यावेळी पुरुषच राहतो दारा दारापाशी उभा, लेडीज कोणी राहत नाही. निदान हे धक्काबुक्कीचे प्रकार थांबतील, कोणीतरी तिथे एक हे करणार राहील, कंट्रोल करणारं कोणी तर कोणीतरी राहील. हे प्रकार टाळण्याचा हाच एक मार्ग आहे. मित्रांनो, तुम्ही जर मुंबईकर असाल किंवा तुम्ही मुंबईच्या लोकलमधून कधी प्रवास केला असाल तर तुम्हालासुद्धा असे काही अनुभव आले असतील ते नक्की शेअर करा कॉमेंट्स बॉक्समध्ये, विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.